नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर दिवाळी फराळ विशेषमध्ये आज आपण पाहतोय अगदी परफेक्ट पद्धतीनं मोत्यासारखी बुंदी म्हणून मोतीचूर लाडू अगदी सहज केलेले आहेत. इथं मोतीचूर लाडू करायचे म्हटलं की पाण्याचं प्रमाण नाही किंवा जमत नाही, तर इथं पाण्याचं प्रमाण परफेक्ट असल्यामुळे मोतीचूर लाडू एकदम मस्त झालेले आहेत. तेलाचं प्रमाण कसं असावं किंवा मोतीचूर गोल गरगरीत होण्यासाठी काय करावं हे सर्व एक ना अनेक टिप्स व्यवस्थित व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवर कढई ठेवले, त्यामध्ये 1.5 ग्लास साखर टाकून घ्यायची आहे. 1.5 ग्लास म्हणजे 1.5 पाव आहे. 1 ग्लासमध्ये पाव किलो साखर बसते. तर आता इथं साखरेच्या निम्म्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्धा ग्लासला थोडंसं जास्त, म्हणजे साखर बुडेल इतपत, म्हणजे एक तारची चाचणी अगदी पटकन तयार होते, जास्त वेळ बिलकुल लागत नाही. तर आता हे ढवळून घेऊया आणि मीडियम गॅसवर एक उकळी आली बऱ्यापैकी की आपली एक तारची चिपचिपी चाचणी तयार होते. तुम्हाला आवडत असेल तर इथं रंग वापरा, नाही तरी असंच बुंदी ठेवली तरीही चालतं. इथं ऑरेंज कलर आणि येलो कलर चुटकी चुटकी घेऊन पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलेला आहे. आता हे बाजूला करून घेऊया. यामुळे बुंदीचे लाडू दिसायला अगदी सुरेख दिसतात विकत्रीच्या सारखे. आता इथं ही साखर सारखी ढवळून घ्यायची आहे. तर इथं आपण पाव किलो बेसन घेतलेलं आहे, तर त्याला 1.5 पाव साखर आपण इथं वापरलेली आहे. तर एक उकळी आली की बघा एक तारची चाचणी झालेली आहे. एक तारला थोडी कमी राहिली तरी चालते. तर थोडीशी एक तारची केली ना तर जास्त दिवस जरी लाडू राहिले ना तर खराब होत नाही. हे बघा एकदम छान अशी एक तार झालेली आहे. आता हे बाजूला करून घ्यायचे, ह्यापेक्षा जास्त शिजवायचे नाही. आता इथं याच्यामध्ये 2 वेलची टाकून घ्यायची आहे. आणि जर का साखर खराब असेल तर याची मळी वगैरे निघते, ती काढून घ्यायची दूध टाकून. आता ह्याच्यामध्ये हा रंग टाकल्यानंतर रंग थोडाच टाकायचा आहे, खूप जास्त प्रमाणात टाकायचा नाही. आता इथं थोडंसं तुम्हाला डार्क दिसत असेल पण एवढा रंग मी टाकलेला नाही. तर आता हे बाजूला करून घेऊया. तर इथं मी अगदी बारीक दळून आणलेलं घरगुतीच बेसन पीठ घेतलेलं आहे, पण एकदम बारीक असायला हवं. 1.5 ग्लास म्हणजेच वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम आहे हे. आता हे छान असं चाळून घ्यायचं आहे. तर बुंदीला चकाकी छान यावी आणि गोल बुंदी येण्यासाठी इथं आपण 3 चमचे मैदा वापरलेला आहे. त्यामुळे बुंदीचा एक एक दाणा गोल गोल असा होतो. तसं पाहिलं तर बुंदी करताना सुद्धा किंवा तेल कशा प्रकारे आहे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आता हे छान असं चाळून घेतल्यानंतर आणि शक्यतो बारीक चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. आता इथं फुल भरून 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि मिलीग्राममध्ये म्हणाल तर 300 मिली हे पाणी आहे, म्हणजे पाव किलो बेसन पीठसाठी आपण 300 मिली पाणी किंवा वापरायचं आहे. आता इथं अर्धा ग्लासला थोडंसं जास्त पाणी टाकून घेतलेलं आहे आपण. तुम्हाला एवढं परफेक्ट प्रमाण कुठेही बघायला भेटणार नाही. आणि मोतीचूरचे लाडू करताना पाण्याचं प्रमाण कमी पडलं तर झाऱ्यातून बुंदी खाली येत नाही, जास्त झालं तर मग ती तयारच होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी इथं आपण पाहणार आहोत आणि इतक्या परफेक्ट पद्धतीनं. आता पूर्णच पाणी मी याच्यामध्ये टाकून दिले. ह्या ग्लासमध्ये बरोबर 300 मिली पाणी बसतं. तर 1 किलो बेसन पीठसाठी तुम्हाला 1200 ते 1300 मिली पाणी लागू शकतं, तर 1 किलो करणार असाल तर. आणि ही मोतीचूरचे लाडू जे आहेत ना इतके झटपट म्हणजे बुंदी पाडून होते ना, आपली साध्या बुंदीलासुद्धा वेळ लागतो करायला किंवा शेव करायला लागतो, पण ह्याला नाही, अगदीच पटपट असं हे बनवता येते बुंदी. आता याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि अगदी व्यवस्थित असं हे पीठ फेटून घ्यायचे. साधारण 10 एक मिनिट मी छान फेटून घेतले, बघू शकता पूर्ण पाणी मी 2 बॅचमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि हे आता तुम्हाला वाटेल की काय होईल किंवा कमी किंवा जास्त, असं बिलकुल होणार नाही, इतकी परफेक्ट रेसिपी आहे. आता हे छान मिक्स करून घेतलं ना की आपल्या लक्षात येतं याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या आहेत किंवा नाही राहिल्या, त्यामुळे थोडंसं अगोदर पाणी टाकलं आणि गुठळ्या छान मोडून घेतल्या की नंतर राहत नाही. आता इथं आपण थोडीशी पसरट कढई घ्यायची आहे, तुमच्या झाऱ्यापेक्षा दुप्पट मोठी कढई असली पाहिजे आणि तेलसुद्धा बऱ्यापैकी टाकायचं आहे. तर इथं मी एक हे बघा अशा प्रकारे झाऱ्या घेतलेला आहे आणि हा 40 नंबरचा झारा जेणेकरून आचारी लोकांकडे वगैरे असतो, तर 150 ते 250 रुपयापर्यंत मिळेल. आता मला हा 150ला मिळाला आहे, तुमच्या शहरामध्ये किंवा गावामध्ये कशा प्रकारे मिळेल घेण्यावर आहे. तर अशा प्रकारे व्हायला पाहिजे आणि कढईपासून साधारण 1 ते 1.5 इतभर अंतर पाहिजे म्हणजे कढईत आणि झाऱ्यामध्ये. तर हे बेसन पीठ अशा प्रकारे आपण तयार करून घेतलेलं बाजूला करून घेऊया. आणि 10 किलोचा स्टीलचा डबा असतो ना, त्याच्यावर ही एक कपडा ठेवायचा आणि त्याच्यावर एक लाकडाचा ठोकळा वगैरे ठेवायचा, म्हणजे का तर डब्यावर सुद्धा ना असं आपटताना त्या टॉवेलमध्ये रुतून बसतं, त्यामुळे ते व्यवस्थित असं आकार येत नाही बुंदीला. आणि पीठ टाकताना ही जी जागा आहे का नाही इथं टाकायचं आहे, जिथं होल आहे त्याच्यावरती टाकायचं नाही, नाहीतर काय होतं कुठं मोठी बुंदी पडते तर कुठे बारीक होते. आता इथं हा ठोकळा घेतलेला आहे मी, हा ठेवला आहे लाकडाचा, म्हणजे काय होतं बघा एवढं डिस्टन्स पाहिजे कढईमध्ये आणि झाऱ्यामध्ये, म्हणजे जसं की आचारी बनवतात ना त्यापेक्षा सुद्धा सुंदर ही बुंदी होते आणि घरी केलेल्याचा आनंद खूप म्हणजे भारी वाटतं की आपण बनवली आहे म्हणून. आता इथं बेसन टाकताना हे बघा थोडंसं अंदाज येत नाही. आता इथं टाकल्यानंतर साधारण एक वेळेला 3 वाटी तरी बेसन आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. एक हाताने उजव्या हाताने झारे जे आहे असा आपटायचा आणि डाव्या हाताने एक एक वाटी जिथं की पट्टी आहे त्याच्यावरती टाकून घ्यायचं. एक सारखी अशी बुंदी पडते आणि गॅस जी आहे ती मीडियम ठेवायचा आहे, लो फ्लेम पण नाही आणि हाय फ्लेम पण नाही. लो फ्लेमवर ठेवला तर बुंदी जी आहे ती चपटी होईल, हाय फ्लेमवर जर केला तर पटकन लालसर होईल आणि कडक होईल, परत ती चाचणी व्यवस्थित होत नाही आणि लाडू वळणार नाहीत. त्यामुळे मीडियम अशीच ठेवायचा आहे गॅस. म्हणजे ही बुंदी जी आहे ती एकदम गोल गोल बघा, एक एक दाणा अगदी ज्वारी जशी असते ना आपली तशा प्रकारे झालेला आहे. आता इथं टाकताना ना थोडंसं बेसन पीठ जे आहे ते माझ्याकडून वाटीतलंच सांडलेलं आहे, ती कढईवर तुम्हाला दिसतंय. तर हे बघा अशा प्रकारे छान अशी बुंदी आपली झालेली आहे. आणि थोडंसं हे एखाद्या वेळेस पहिल्या बॅचला ना आपल्या लक्षात येत नाही, पण नंतर दुसऱ्या तिसऱ्या बॅचला एकदम परफेक्ट असं हे बुंदी तयार होते एकसारखी अशी, आणि करायला एकदम पटकन असं होतं हे. साधारण एवढं पाव किलोचं प्रमाण करण्यासाठी मला साधारण 3 वेळाच मी झाऱ्यावरती पीठ टाकून घेतलं आणि पटकन अशी ही बुंदी झालेली आहे. म्हणजे मोतीचूरचे ही बुंदी तयार होते, जास्त वेळ बिलकुल लागत नाही. तर पाण्याचं प्रमाण तितकंच व्यवस्थित आहे जेणेकरून आपल्याला बिलकुल त्रास होत नाही किंवा कमी जास्त वाटणार नाही. आणि बुंदी बघा जराही चपटी झालेली नाही किंवा फास्ट गॅस केला तर पटकन तर भाजल्या जाते, पण ती व्यवस्थित चवीला लागत नाही, चाचणी व्यवस्थित अब्झॉर्ब होत नाही. आता ही ना बुंदी 2-4 वेळा असे छान अलटून पलटून छान असे थोडासा रंग डार्क होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची, खूप पण असं जास्त तळायची नाही कडक अशी किंवा लालसर होईपर्यंत, अगदीच हलकासा पिवळसर रंग यायला हवा. आता थोडंसं पांढरट आहे, तळलेले नाही तोपर्यंत. जेव्हा तळते थोडासा पिवळसर रंग येतो. आणि ही बुंदी ना जास्त वेळ लागत नाही तळायला, पटकन अशी तळून होते. इथं बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत, पहिल्यांदा जरी करत असाल ना तरी परफेक्ट तुम्हाला करता येईल. बुंदी आपण झाऱ्याने जेव्हा सोडून घेतो कढईमध्ये तेव्हा एकदम फास्ट बुडबुडे निघतात आणि जशी जशी तळेल ना तेव्हा बुडबुडे बिलकुल बंद होतात, तेव्हा ही काढून घ्यायचे. तर अगदी छान अशी झालेली आहे. आणि आता अशा प्रकारे झाऱ्या, कुठलाही झाऱ्या तुम्ही वापरू शकता, पण ना थोडंसं हे बघा एक एक दाणा वेगळा वेगळा झालेला आहे, सगळी गोल गोल अशी झाली आहे, बिलकुल चपटी नाही झालेली. आता बाजूलाच ताट ठेवले, त्याच्यावरतीही काढून घेऊया. जास्त कडक बिलकुल तळायची नाही, गॅस कमी जास्त बिलकुल करायचा नाही आहे, मिडियम केलेला, त्याच्यावरतीच ही बुंदी पूर्ण तळून घ्यायची. आता हे झाऱ्या काढायचा ना थोडासा मोठा असल्यामुळे ही बुंदी काढण्यासाठी ना तारेचा झाऱ्या भेटतो, म्हणजे चाळणीसारखा असतो ते, त्यांनी बिलकुलच राहत नाही खाली, पण आपल्याकडे आहे हा, त्यामुळे मी वापरलेला आहे. आता थोडंसं तेल असं निथळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर प्लेटमध्ये टाकून घ्यायचे. तर एक ना एक बुंदी ही काढून घेऊया. तर बघू शकता किती छान पहिला घाणा आपला तयार करून झालेला आहे.
वाटते का की आपण ही घरी बनवले, तळलेसुद्धा एकदम परफेक्ट बघा, बिलकुल जास्त डार्क वगैरे केलेले नाहीत किंवा तळलेली नाही. तर अशा प्रकारेच तळून घ्यायची. आता ही दुसरा घाणा आपण टाकून घेऊया. तर मी तुम्हाला गॅस दाखवते. हे बघा, मीडियम गॅस केलेला आहे, त्यापेक्षा कमी पण करायचा नाही आणि जास्त फास्ट पण करायचं नाही. आता दुसरा घाणा टाकताना पण काय करायचं, जे आपण पहिला घाणा टाकला ना की झारे जे आहे ती लगेचच पलटी करायचा आणि त्याचं एक्स्ट्राचं पीठ जे आहे ते काढून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे खालच्या बाजूला ना हे व्यवस्थित असं पुसून घ्यायचं, म्हणजे मोठे मोठे थेंब पडणार नाहीत किंवा बुंदी आपली थोडीशी लहान थोडी मोठी होणार नाही, एकसारखी पडते. आता इथं बघा व्यवस्थित असं दाखवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून जी पट्टी आहे त्याच्यावरतीच हे पीठ जे आहे ते सोडायचे डाव्या हाताने आणि उजव्या हाताने अशा प्रकारे अगदीच हलक्या हाताने असं हे करायचं आहे, ठोकायचं आहे. म्हणजे खूप फास्ट करायचं नाही, म्हणजे असं जास्त उंचावून जर ठोकलं ना तर जास्त मोठी मोठी बुंदी पडते, तिथल्या तिथंच असं मारायचं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे एक वाटी भरून टाकलं की दुसरी वाटी थोडी संपत आली की नंतर टाकायचं आहे, म्हणजे जास्त पण होणार नाही. तर अशा प्रकारे एक वरण घ्यायची वाटीनं 3 वाटी टाकते एक वेळेला. इथं कढई पण थोडीशी पसरट आहे आणि पटकनसुद्धा होतं. हे बघा बुडबुडे किती फास्ट निघतात, जशी जशी बुंदी तळेल ना, हे बघा आता इथं तुम्हाला परत दाखवते मी, लगेचच बुडबुडे कमी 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 होतात आणि जसं जसं आपण हलवू ना तसं बुंदी तळेल तसं तसं ही बुडबुडे नाहीसे होतात. आता ह्याला सतत असंच सोडून द्यायचं नाही, तर खालीवरी खालीवरी करून छान अशी ही बुंदी तळून घ्यायची आहे. जशी पहिल्यांदा आपण काढली ना एकसारख्या रंगावर सर्व बुंदी ही तळून घ्यायचे, त्यामुळे लाडूसुद्धा सुरेख असे दिसतात आणि चवीलासुद्धा इतके भन्नाट होतात. त्याच्यात खाण्याचा सोडा किंवा दुसरं काहीही टाकलेलं नाही, त्यामुळे चवीला खूप खमंग हे मोतीचूरचे लाडू लागतात. आणि जर का तुम्हाला खूपच मऊ करायची असेल तर चासणी जी आहे ती थोडीशी कच्ची ठेवायची, म्हणजे आचारीसारखी. तर बघू शकता एक ना एक छान अशी बुंदी आपली तळून झाली आहे. आता हे काढून घेऊया. तर हे बघा झाऱ्या साधारण 8 ते 10 बोटाचा इथपर्यंत ठेवायचा आणि बरोबर कढईच्या मधोमध पकडायचा. का तर मोठी जी कढई असते ना आचार्य लोकांकडे, ते एका बाजूला पकडतात आणि कढईवर चापडतात, पण त्या मोठ्या मोठ्या कढई असतात, बॅलन्स करतात, हलत वगैरे नाही, तर आपल्याला तसं जमत नाही. साधारण 10 बोट झाऱ्यापासून ठोकळ्याच्या बाजूला ठेवायचं आणि अशा प्रकारे करत राहायचं आहे. आता इथं मी कढईमध्ये थोडंसंच बेसन पीठ राहिलं होतं, त्यामुळे मी एकसारखी धार जिथं पट्टी आहे तिथं सोडलेली आहे. तर 3 बॅचमध्ये आपली बुंदी छान अशी सर्व करून झालेली आहे. साधारण 10 ते 15 मिनिटंसुद्धा मला लागलेलं नाही, इतकं पटकन झालेलं आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व बुंदी जी आहे ती तयार करून घेऊया. तर बघू शकता किती छान अशी झालेली आहे, एकसारखी अशी. तरीही ना आपल्याला एवढी प्रॅक्टिस नसते तरीही परफेक्ट आणि मस्त ही बुंदी झालेली आहे. चवीला पण खूप मस्त लागते.
तर येईन त्या दीपोळीला अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. ही चाचणी ना थंड झालेली आहे, परत मी गॅसवरती ठेवलेली आहे. आता थोडीशी गरम केली की जैसे ती होते हे बघा. आणि खूप घट्ट करायचं नाही, नाहीतर लाडू जे आहे ते कडक होतील. आता चेक करायचं आहे का तर आपण बुंदी तळून बाजूला घेतलेली आहे, त्यामुळे चाचणी गरम असणं गरजेचं आहे. गरम म्हणजे खूप पण गरम नाही करायची. तर आता ही गॅस बंद करून घेतलेला आहे मी, थोडंसं कोमट झालं की, आणि आता ही बुंदी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता इथं मऊ लाडू पाहिजे असतील ना तुम्हाला तर ही कमीत कमी 10-15 मिनिट आपण हलवून घेणार आहोत कढईमध्येच. आणि जर का तुम्हाला वाटलंच की कढईमध्येच ठेवायची तर 4-5 मिनिट ह्याला झाकून ठेवायचं हलवून घेतल्यानंतर. आणि 10-5 मिनिटानंतर आता इथं मगज बीत मी थोडेसे गरम करून घेतलेत, कच्चेच असे टाकायचे नाहीत, त्यामुळे चव छान लागते. आता याला सतत हलवत राहायचं आहे 10 ते 15 मिनिट. जितकी म्हणजे गरम चाचणी आहे तोपर्यंत पटकन बुंदीमध्ये शोषून घेते, त्यामुळे गरम आहे तोपर्यंत हलवून घ्यायचं आहे पटापट आणि थोड्या वेळ झाकून ठेवायचं. परत 10 मिनिट झाले की बुंदीने चाचणी जी आहे ती शोषून घेतलेली असते, त्यामुळे एखाद्या प्लेटमध्ये थंड करण्यासाठी ठेवायचं, म्हणजे आपल्याला लाडू वळता येतात. आता जसं जसं आपण हलवून घेऊ ना तसं तसं चाचणी कमी होत जाते आणि बुंदी जी आहे ती पाक जे आहे ते शोषून घेते. आणि ही प्रक्रिया जी आहे ती गरम आहे तोपर्यंतच करायची आहे, नाहीतर तुम्ही एखाद्या वेळेस लक्ष नाही केलं तर थंड पाकामध्येच ही बुंदी टाकाल तर एवढी व्यवस्थित ती ऑब्झर्व करून घेणार नाही, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. हे बघा बऱ्यापैकी बुंदीने चाचणी जी आहे ती शोषून घेतलेली आहे किंवा पाक शोषून घेतला आहे. ह्याला सतत सतत हलवत राहायचं आहे. तर मी 10-15 मिनिटामध्ये 5-7 वेळा तरी ही हलवून घेतले. बघा बऱ्यापैकी चाचणी ऑब्झर्व करून घेतलेली आहे, अगदी थोडंसं राहिले. तर मी इथं साधारण 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवलं होते हे. आता हे थोडंसं कोमट आहे तोपर्यंत आपण हलवून घेऊया आणि परत एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, किंवा कढईमध्ये जरी ठेवलं तरीही चालतं, पण थोडी नरम पाहिजे असेल तर थोडंसं झाकून ठेवायचं आहे. तर थोडंसं लवकर थंड होण्यासाठी मी प्लेटमध्ये काढून घेते, का त्यातलं चाचणी किंवा पाक जे आहे ती पूर्ण ऑब्झर्व करून घेतलेला आहे, फक्त थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. नाही तर काय होतं, आपण बराच वेळ जर ठेवलं आणि चाचणी थोडीशी जरी एक तारपेक्षा थोडी पुढे गेली ना तर घट्ट होऊ शकतं किंवा त्यात साखर तयार होऊ शकते. त्यामुळे थोडंसं कोमट करायचं आणि काळजीपूर्वक लाडू बांधेपर्यंत थोडंसं लक्ष द्यायचं. म्हणजे एखाद्या वेळेस चाचणीचं काही सांगता येत नाही, थोडासा जरी गॅस मोठा वगैरे केला तर मग होऊ शकतं तसं. आता फॅनखाली ठेवायचं आणि थोडंसं हाताला पोळणार नाही इथपर्यंत आणि थोडंसं चाचणी किंवा पाक आहे तोपर्यंतच लाडू वळून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित लाडूला आकार येतो आणि बुंदीसुद्धा छान दिसते असे गोल गरगरीत, असं खूप असं बारीक वगैरे होत नाही असं लाडू वळताना. त्यामुळे थोडंसं असं ओलसरपणा आहे तोपर्यंतच लाडू बांधून घ्यायचे. तर हे बघा बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे, इथपर्यंतच हे आपल्याला ओलसरपणा असायला हवा लाडू वळेपर्यंत. चमच्याचं वगैरे सर्व काढून घ्यायचं आणि पाण्याचा हात लावून घेतल्याशिवाय बुंदीचं लाडू वळायचं नाही, म्हणजे त्याला चकाकी पण छान येते, दिसायलासुद्धा सुरेख दिसतो लाडू आणि हाताला वगैरे चिकटून राहत नाही चासणी जे आहे ते किंवा पाक आहे ते. तर इथं मी पाण्यामध्ये हात बुडवून घेतला आहे. आता एखादा सेम आकारचे लाडू होण्यासाठी अशी छोटीशी पळी घ्यायची आणि त्याच्यानुसार हे बघा थोडंसं जास्त वाटलं कमी केलेलं आहे. खूप पण मोठे लाडू केले ना तर मग लहान मुलं अर्धा वगैरे ठेवतात किंवा मोठेसुद्धा, त्यामुळे छोटे छोटे केले की एक लाडू पूर्ण एक जण खातं त्या हिशोबाने करायचे. तर आता बघा अगदी सहज लाडू वळतात, अगदी परफेक्टसुद्धा होतात आणि बिलकुल त्रास होत नाही, इतके परफेक्ट झालेले आहेत. आणि चाचणीसुद्धा परफेक्ट झाली आणि बुंदीसुद्धा. हे बघा किती छान आणि सुरेख दिसतात. थोडेसे सुकल्यानंतर खूप छान दिसतात. बुंदी एक ना एक जशाच तशी राहिलेली आहे. आणि मिक्सरला फिरवून किंवा असं काही करण्यापेक्षा ना अशा प्रकारे झाऱ्या जर आणला तर परफेक्ट मोतीचूरचे लाडू आपण घरच्या घरी जेव्हा हवे तेव्हा बनवूनसुद्धा खाऊ शकतो. तर आता हे दुसरा लाडू वळून दाखवते. एकदम सहज हे लाडू वळले जातात. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हे लाडू बनवल्यानंतर अशा ट्रेमध्ये किंवा एखाद्या पसरट ताटामध्ये ठेवायचे आणि फॅनखाली. हे बघा किती सुरेख दिसतात, एकदम मस्त असे. तर इथं आपण पाव किलो बेसन पीठपासून 20 लाडू बनवलेले आहेत आणि वजनी म्हणाल तर पाऊण किलो लाडू आपले तयार होतात. तर एकदम सुरेख आणि मस्त हे लाडू दिसतात. वाटतात का की आपण हे घरी बनवलेले आहेत. थोडासा ओलसरपणा असल्यामुळे फॅनखाली ठेवायचे आहेत म्हणजे पटकन कोरडे होतात. तर हे बघा अशा प्रकारे थोडं पसरून ठेवलं ना की लगेचच कोरडे होतात. ते एकदम सुरेख आणि मस्त हे लाडू आपले तयार झालेले आहेत. तर आता हे आपण थंड होऊ देऊयात. तर 4 ते 5 तासानंतर बघू शकता एकदम छान कोरडे असे हे लाडू तयार झालेले आहेत आणि मऊसूदसुद्धा तितकेच छान झालेले आहेत. तर प्लेटमध्ये ठेवताना तुम्हाला जाणीव होत असेल की कितपत छान किंवा परफेक्ट झालेले आहेत ते. तर अशा प्रकारे हे तुम्हीही नक्की ट्राय करा. इतकी परफेक्ट रेसिपी आहे, बिलकुल चुकणार नाही. पाण्याचं प्रमाण किंवा याच्यामध्ये दुसरं काहीही लागत नाही, फक्त पाणी, बेसनपीठ आणि साखर या तीनच वस्तूमध्ये हे तयार होते आणि करायलासुद्धा तितकंच सोपं आहे. तुमच्याकडे झाऱ्या जरी नसेल ना, येईन त्या दीपावलीला झाऱ्या आणून ही अशा प्रकारे बुंदी ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तर मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. अगदी परफेक्ट, जास्त चाचणी झालेली नाही किंवा बिघडलेली नाही, इतका परफेक्ट हे लाडू झालेला आहे. सर्व प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. मोतीचूरच्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.